मोठ्या शाळांमध्ये पण आपण बघूया या साईडला कसा माल भेटतोय काय. त्यांचं बघू. हे बाबाने आणला मला चांगला माल दिसतोय, बघू. बाबा नमस्कार. काय सांगितलं याची किंमत?
सांगितले 6.75 हजार.
6.75 हजार. बोकडा आहे ती.
हा, बोकडे.
बरोबर. गाव कुठलं तुमचं?
पिसुर्टी.
होय, कुठं आलं ते?
पुरंदर मध्ये.
होय, कुठल्या कुठल्या बाजारात आता?
नाही, आम्ही ह्याच बाजारात.
याच बाजारात व्यापार करता कसं काय?
नाही नाही, आपली घरची.
घरची. तर मित्रांनो, या रेटमध्ये या मार्केटमध्ये अशी जनावर आपल्याला भेटतील. गुरुवारी लोणंद मार्केटला या. क्वालिटी कसं कॅमेरामध्ये तुम्हाला एवढं क्लिअर कळणार नाही, पण एक अंदाज लावू शकताय, अशी जनावर तुम्हाला इथं भेटू शकतात. तर मित्रांनो, अजून पुढे बघू आपण. मी मेंढरावाल्यांचं घेतलंय. ते कुठला बोकड आहे? बोकड
काटेवाडी मिक्स आहे. हो, हा कोटा मिक्स आहे.
होय, पोटावानी दिसतंय जरा ना.
म्हणजे
होय, बरं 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 बरं. ह्याची काय सांगितली किंमत याला?
म्हणजे सांगितली होती 35,000 रुपये.
होय, पाहायला काय चालतं त्याच्यात?
थोडं लागलेलं आहे पायाला जखम.
होय, वय काय असेल याचं?
2.5 वर्षात आहे.
2.5 वर्षाचा. बरं बरं. घरी याच्या शाळा पण आहे त्या काय? एवढा एकच आहे
आहेत ना शेर करड आहे त्याची.
या जातीमध्ये आहे.
हा, ह्या जाती ह्यो काही करड आहे.
तुमचा नंबर सांगा एकदा.
माझा 9112884794.
हां, तर मित्रांनो, या मार्केटमध्ये जरूर या. पुढं बघू अजून. आता इकडे शेळ्यांचा बाजार चालू होतो बरं का, पण शेळ्यामध्ये आत्ता एवढासा माल म्हणायजोगा नाही, तरी पण दाखवतो तुम्हाला. पिल्लमध्ये तर जास्त येतोय, शेळ्यांमध्ये आत्ता कमी माल झाला जरा या साईडला. तर या साईडला मोठे मोठे आहे, तिकडे पण दाखवतो. शेळ्याची किमती लक्षात घ्यायचं पिल्लांमध्ये इकडे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली याची किंमत या मोठी?
17,000.
जोडीची वय बोकडं दोन्ही बी. होय, वजन काय असेल अंदाज?
12 12.
होय, गाव कुठलं तुमचं?
यवत.
यवतचं आहे का तुम्ही? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बाबा आता कटाळा आला की तुम्ही बोलायला लागले, दमलाय का काय लय? काय बोल ना ती. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आपल्या लोणच्या मार्केटमध्ये येतो. सकाळी तुम्ही या बाजाराला व्हिजिट करा, तर तुम्हाला असा बराच माल इथं भेटणार आहे. पुढे बघू अजून आपण शेळ्यामध्ये सुद्धा
काय करायचं?
या अशी व्हरायटी बघा, अशी पण येते घुमारलेली कानाची शिंगाची ही क्वालिटी बघा. अशी जनावर आपल्याला या मार्केटमध्ये सहज भेटणार आहे तुम्हाला. आणि लोणंदचा बाजार हा एवढा मोठा आहे, भरपूर लोक येतात या मार्केटमध्ये.
कुठून चाललं का मला?
काय दाखवाय जोगं आहे का नाही? या शेळी आहे बहीच्या बरोबर 3 पिल्लांची बहुतेक दिसते, पण लहान आहे. तर असा माल या आपल्या मार्केटमध्ये येतो. आता तुम्ही म्हणाल याच्या किमती वगैरे कोण तुमचा आहे काय? होय. मग एकच आणली का? होय. नाव सांगा तुमचं.
शंकर अलकुंटे, हडपसर.
होय. गाव कुठलं? याची काय सांगितलं याची किंमत?
15,000 रुपये.
किती?
15,000.
होय. मग 3 पिल्ला बरोबर.
तीन पुल्ल्या बराबर या प्रकार.
बरोबर. व्यापार करता? ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो असा माल आपल्याला या मार्केटमध्ये मिळणार आहे. तिकडे बघा हे गाभण जनावर आहे. तर याच्या किमतीचा एक अंदाज आपण घेऊया यांच्याकडून. काय म्हणतात बाबा? नमस्कार म्हणता दादा, काय किमती सांगितलं याच्या? किंमत काय सांगितलेली?
किंमत मागते.
हिचं काळीचं? हा 15. गाभण आहे. बरं बरं. या तिन्ही पण गाभण शाळेच्या का? एवढी एकच आहे? होय. बरं बरं बरं, ठीक आहे. कुठल्या गावचं बाबा तुम्ही? लिंबोऱ्याचं आहे का? बरं बरं, ठीक आहे. असं असं. तर मित्रांनो असा माल आहे इकडे या बाजारात येतो. यंदा म्हणजे आत्ताच्या मार्केटमध्ये तर कमीच आलाय, पाळीव शेळ्या कमी झाल्यात बरं या साईडला. ते असं बघा, ही जेवढी सगळ्यात काष्टीचा माल असतो, काष्टीचं बरेच व्यापारी या साईडून येतात. ही सगळी ओळखीची माणसं झालीत बऱ्यापैकी, किमती रिटून सांगतात, पण किंमत मागताना 12, 13, 14च्या पट्टीनं सुरुवात केली तर ती परवडाजोगी ठरते.
नाही हो एकदा मला
ही बघा मोठी शेळ्या आहे इथं. हे अशा क्वालिटीचे जनावर आपल्याला या बाजारामध्ये मिळणार आहेत आमच्या लोणंदमध्ये. व्हिजिट करा, लोणंदच्या मार्केटला जरूर या. 2 पिल्लाची शेळी. कुणाची जात तुमची हवी? तुम्हाला काय नाव सांगायची गरजच नाही, किंमत सांगा डायरेक्ट.
25,000.
ही कुठली व्हरायटी?
हे बिटल.
बिटल आहे का?
हां.
बरोबर बरोबर. तुमचा नंबर सांगा.
90 49 74 22 94.
हा. पोरका कुठे गेला तुमचा?
आहे ना.
पोरका पण तिकडे उभं राहिला का?
हां.
ही मित्रांनो ही व्यापारी आहे तिथं, चांगला माल देतात बऱ्याच आपल्या पुण्याच्या म्हणा इकडे तिकडं चाकणला पण येतात, बऱ्याच मार्केटमध्ये खात्रीशीर माल देतात तुम्हाला. लोणंदमध्ये आला तर यांच्यावर नक्की संपर्क करा. ही झाडाचा एरिया, झाडाखाली म्हणजे आता झाड तोडले, पण झाडाखाली म्हणले की तुम्हाला कुणीही सांगेल कुठे शेळ्या असतात त्या. त्यांच्याकडे एवढाच माल नाही, बराच माल असतो. तर जनावरं निवडताना क्वालिटीचे जनावरं निवडा. झालं की मित्रांनो लोणंद बाजारमध्ये ही विजापुरी माडगा जास्त क्रॉसमध्ये त्याची भरपूर जनावरं येतात. कुणाला जर पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या लोणंदच्या बाजारला सकाळी 6 गुरुवारी यायचं, ते 10 वाजेपर्यंत चांगला बाजार चालतो. आपण बघूया हे व्यापारी त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
राजकुमार करचे,
तुमचं नातं असेल का?
पिंपरी नातेपुत्यापाशी.
पिंपरी.
हा हा.
हा, तर ते म्हणलं मला पाठ झालंय. काय याच्या किमती सांगताय?
किमती सांगतोय की 7,250 रुपयानं.
7.25 हजार. वजन काय असेल अंदाज?
हा, वजन 10, 12, 13 किलो पर्यंत आहे ते.
10, 12, 13 किलो का?
हा.
बरोबर. तुमचा नंबर सांगा बरं.
90 21 82 26 56.
जर समजा तुम्ही आमच्या बघणार आणि तुम्हाला कॉल बिल केला तर बघून द्याल.
हो, देणार की.
काय नाही.
आता ह्याच्यामध्ये नर मादीची काय किमतीत फरक असतो का?
हा, फरक असतो की मादीच्या किमतीत एक 400-500 रुपयाचा फरक पडतो नरापेक्षा.
होय, बरोबर. आणि तुम्ही आता समजा एक बाबा 50-60 लाखाला लागली तरी बघून द्यायची तुमची तयारी आहे?
हो, 50-60 काय अगदी 100 पर्यंत म्हणलं तर.
होय. या सातारा भागामध्ये तर वरच्या आपल्या या भागात भरपूर याला मागणी वाढायला लागली बंदिस्त मध्ये.
हा, हो, मागणी वाढायला लागलेत. पाळगाव जास्त म्हणजे असं सेड तयार व्हायला लागलेत.
हो हो, शेड तयार व्हायला लागले. चालतंय, ठीक आहे. नंबर सांगितला ना?
हो, सांगितलं.
ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय.
तर मित्रांनो, लोणंद बाजारामध्ये तुम्हाला अशा क्वालिटीची जनावर पाहायला मिळतील बरं का. तर नक्की लोणंद बाजाराला आपल्या भेट द्या. गुरुवारी सकाळी यायचं या बाजारात.
तळेगाव पर्यंत आपण सोडलेत त्या लोकांना दिलेले आहे.
होय, दिलेली का? बर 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 बर, ठीक आहे.
वाळवा तळेगाव पर्यंत आपण नेऊन.
वाळवा तळेगाव. आता लय म्हणजे लय फॅट झाले बंदिस्त मध्ये मेंढर पालनाचं पण.
हो, बंदिस्त मध्ये जास्त सध्या लोकांचा कल आहे तिकडे.
हो, या बाजूला. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर आपण बघू अजून आपल्या बाजारात काय काय आलं इकडं. पुढे जाऊया. बोकडं बिकडं काय कमीच दिसतंय आज बरं का. लहान पिल्लामध्ये, कारण शेळ्यामध्ये पण पलीकडे जायचं आपल्याला.
तुम्हाला या 8,000
भाषण मी करू का थोडं?
अहो मामा, एवढं वेळ थांबला असता का?
बाबा 9,000 मागतात जोडी.
8,500 जर बकरा असले असते तर एवढा वेळ थांबला असता का?
हा बाई नमस्कार,
बोला की.
गावात घेऊन नाही गेला असतं का?
नाव सांगा.
नाव वैभव सुंदर सोलट, काष्टी.
गाव कुठलं? काष्टीच आहे.
हा
बरं, बरं. काष्टी कधी असते शनिवारी ना?
हा.
होय, काष्टी सगळे काय काय घेऊन येत आहे?
मेंढर, शेळ्या, गाया, म्हशी सगळे होते.
होय, मी येणार आहे काष्टी या बारीनं.
ठीक आहे, काय अडचण.
हे आणलंय का आता मग?
हा, सांगाय 6.5 ने.
त्याचं काय सांगता किंमत? सांगायला 6.5 होय.
हा,
काय कमी जास्त होणार काय त्यामध्ये?
होणार ना.
ही कुठली म्हणा, देशी का काय?
बेरडे.
होय, काय फरक असतो?
हा, 7350864475.
तुमचा नंबर सांगा. तुमच्या गावाली लय आहे का?
लय आहे का?
हा, बाकी तुम्हाला भेटले तुम्ही माणसा. धन्यवाद. तर मित्रांनो, अजून आपण पुढे बघूया. त्या साईडला लहान पिल्ल आहे ती, बघू त्यांना पण विचारून. काय तर आज जरा पिल्ल कमी दिसते ती, बघतो ह्या साईडला काय साईडला तर नाही ती. चेक करूया आपण. यांचं चाललंय अजून चाललंय. दादा घेतलं वय?
हा, नाही नाही, आता विक्रीसाठी आणलेले.
होय, केवढ्याला सांगितलं याची किंमत?
ते किलो सांगितले 3000 रुपयाला.
3 सांगितलं होय. नर आहे का?
नाही, पाटे.
पाटचं 3000 रुपये. गाव कुठलं?
बाबुर्डे.
होय, बरं. व्यापार करता का?
नाही नाही, आपलं घरगुती.
घरगुती एकच आहे मग?
नाही नाही, तीन आणली होती.
होय. आणि ह्याचं काय सांगता यांचं?
5000.
ही बोकडा का पाटी?
त्या दोन्ही पाटी आहेत.
होय, म्हणजे तिन्ही बी पाटीच आहे त्या.
हा, तिन्ही पाटी आहेत.
म्हणजे 2,500-2,500 सांगितलंय. आणि जर समजा किमतीला एखादं लागलं गिराईक तर कमी जास्त करून देता का?
हा, कमी जास्त होणार ना.
तुमचा नंबर सांगा.
हा, नंबर 8530212146.
सांगितलं.
हा.
तर मित्रांनो, लोणंद बाजारामध्ये आपण अजून बघणार आहे इकडं लहान पिल्लांचं वगैरे. तर पिल्लं आज कमीच दिसतात. मोठ्या शाळांमध्ये पण त्या साईडला आपण जाऊया, बघूया. एवढी बाजारात गर्दी. ही बाजार लय मोठा आमचा. तर बाजाराला या विजिट द्या गुरुवारी. दर गुरुवारी बाजार भरते.
लयच भारी आहे.
हो, ते बारीक आहे म्हणून तुम्हाला म्हणतो.
किती किती वाईट आता हे दोन बोल आपलं जाऊन दे. हे लयच भारी आहे, पाळायच्या कामाचं आहे. दोन केवढ्या देता?
दोन 6,250 हो.
दोन्हीचे 8,000 घ्या, 8,000. सव्वा सहा म्हटलं तर आलं का सहा सव्वा सहानी?
हो ना, ते करतंय का अजून आलेले आहेत काय ते?
तुमचा माल म्हणणार राग नाही.
मला थोडं रागातच आहे मग.
काय काय नाही.
तू काय ते दोन्ही म्हणतो तर मी काय तुला म्हणणार नाही का?
शेवट
काय
द्यायची कशी मग? राहिले तुमची सव्वा सहानी.
6,000ने होत्या.
पडायचं बघा ना मामा, दोन्ही सारखे नाहीये ना.
हा, मग बारीक मोठं राहणार आणि त्यात आपलं तरी काय सारखं येतं.
8.25ला द्या, 8.5ला देता मग
नाही नाही, सव्वा आठ साडेआठ करून येत होते.
मग राहिलं माझं पण. 9ला देता का शेवट 9ला?
नाही व्हायचं नव्हतं. कर्ज काय करला ते बाबा मागायचे ते माझ्या मग तुला हो काय नाही हो ना, 900 ने करते त्यात.
सगळ्यात आम्ही त्यांना नाव ठेवलं का? तुम्ही म्हटलं वाईट आहे. मग केवढ्याला देता?
आणि ते 6,000 काय
मला एक देता का मग? एक देता का निवडून? तर मी निवडून घेतो मग.
कोणतं?
याला केला तुम्ही शेवट.
त्याचं 7,250 होतं.
हा, मग असं मग तेच म्हणताय ना मग
हा, होते निवडून म्हटले मग मग होतेच की म्हणतोय तुम्हाला असं नाही मग.
दोन्ही जमून.